खातही मिळवतात कमाई भारी, जिवंतांनाही घेतात गुपिताने धन. मृतांच्याही नावावर चालू असतो व्यवहार, जणू मनोहरण अंधश्रद्धेच्या जाल भिंबवून जनतेला करतात पूर्ण बधीर. मृतांच्या नावाने फसवतात, धर्माच्या नावावर माजवतात ररीर. खात सोडतात फायद्याची वाट, स्वार्थीपणा हाच त्यांच्या खरा घात. खात सोडतात फायद्याची वाट, स्वार्थीपणा हाच त्यांच्या खरा घात. खात सोडतात फायद्याची वाट, स्वार्थीपणा हाच त्यांच्या खरा हात. खात सोडतात फायद्याची वाट, स्वार्थीपणा हाच त्यांच्या खरा घात. खात सोडतात फायद्याची वाट, स्वार्थीपणा हाच त्यांच्या खरा घात. खात सोडतात फायद्याची वाट, स्वार्थीपणा हाच त्यांच्या खरा घात.
अहो, कसला विचार करत आहात हो?
मी हा विचार करत होतो की माणूस ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांच्यासाठी कुठपर्यंत अंधविश्वास ठेवतो, आणि राजगुरु आणि त्याचे साथी शिष्य अशा भोळ्या व्यक्तीला कसे मूर्ख बनवतात.
का? आता पुन्हा काय झालं?
तेच झालं जे काल तुला सांगितलं होतं.
तर महाराजांनी अकराच्या अकरा ब्राह्मणांना सोन्याचे आंबे दिले?
हो.
महाराजांचं मनाचं समाधान तर झालं ना?
हो, पण त्यांच्या आईचा पण काही लाभ झाला की नाही <laughs> आता हे कोणाला माहिती आहे. पण ज्या प्रकारे या अकरा ब्राह्मणांनी ठुसून ठुसून खाल्लं आणि ज्या प्रकारे सोन्याचे आंबे घेण्यासाठी कसे कसे तथ्य दिले, हम्म आणि कसे महाराजांना मातृमोहात वशीभूत केलं आणि सोन्याचे आंबे टाकले, हे मला अजिबात आवडलं नाही.
बघा, जे ढोंगी आहेत ते ढोंगच करणार ना.
ज्यांनी दुसऱ्यांचा फायदा घ्यायचा आहे ते घेतीलच. तुम्ही कोणाकोणाला थांबवाल?
अशा ढोंगी, लालची आणि आगाऊ ब्राह्मणांना धडा तर नक्कीच शिकवेन मी.
आता सोडून द्या या सगळ्या गोष्टी. तुम्ही कुणाकोणाला शिक्षा द्याल?
जोपर्यंत माझ्यात दम आहे तोपर्यंत मी अशा लोभी लोकांना सोडणार नाही. <laughs> ब्राह्मणाचार्यजी, प्रणाम.
अरे तेनाली, या या. आज रस्ता कसे भटकले तुम्ही?
अ, आचार्यजी, मी तर तुम्हालाच भेटायला आलो होतो.
अच्छा,
अ, एक काम होतं.
माझ्याकडे काम? ते तुम्हाला? सांगा, मी काय करू शकतो?
आचार्यजी, परवा माझ्या आईचं श्राद्ध आहे, तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही तुमच्या दहा ब्राह्मणांसोबत माझ्या घरी यावं आणि श्राद्धाचं जेवण करावं.
तेनालीरामजी, तसं तर आम्हाला परवा एका शाही अधिकाऱ्याकडे पण जायचं आहे, पण तुम्हाला आम्ही नकार पण देऊ शकत नाही ना, तर आपल्यासाठी आम्ही वेळ काढूनच घेऊ.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद आचार्यजी.
पण आपल्याला पण एका गोष्टीचा विचार करावा लागेल.
अ, अ, सांगा.
ते असं की तुम्हाला दक्षिणा देतेवेळी हे लक्षात ठेवावं लागेल की आम्ही पण राजब्राह्मण आहो, म्हणजे आम्ही फक्त मोठ्या मोठ्या शाही अहोदेदारांकडेच जातो. आमच्या रुतब्याप्रमाणेच सर्व व्यवस्था झाली पाहिजे. तुम्ही बघितलं होतं ना की महाराजांनी आम्हाला दक्षिणेत काय काय दिलं.
<laughs> आचार्यजी, तुम्ही याची काळजी करू नका. मला याचं पूर्ण विचार आहे.
मग ठीक आहे, आम्ही अकराच्या अकरा ब्राह्मण नक्कीच आपल्या घरी येऊ.
जी, परवा बुधवारी सकाळी.
अरे, परवा बुधवारच आहे. आम्ही अशिक्षित तर नाही भावा.
<laughs> जी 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 जी. अच्छा, आता मला जाण्याची आज्ञा द्या. निघतो.
हम्म. <laughs> आता खरी संधी मिळाली. <laughs>
लोभ हे मोठं भानगड.
राजगुरुजी, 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 राजगुरुजी.
काय गोष्ट आहे आचार्य? वाटतंय कुठली तरी चांगली गोष्ट घेऊन आला.
गोष्ट तर आनंदाची आहेच. तुम्ही जर ऐकाल तर तुमच्या मनातही आनंदाचे कारंजे फुटतील. <laughs>
अच्छा, काय आहे अशी गोष्ट?
आम्हाला तेनालीरामने बोलवलं आहे त्याच्या आईच्या श्राद्धासाठी. <laughs>
अरे वा वा, मिळाली मिळाली एक अजून संधी मिळाली. <laughs>
मला माहीत होतं, मला माहीत होतं की तुम्ही या आमंत्रणाला संधीच म्हणाल. <laughs> खूप घट्ट मैत्री आहे तुमची आणि तेनालीची. <laughs>
हम्म, मैत्री
मग नाहीतर काय, दिवसा रात्री उठता बसता तुम्ही फक्त त्याचाच विचार करता. <laughs>
विचार असतो कारण तो माझा मित्र नाही, शत्रू आहे, शत्रू. आयुष्य खराब केलंय त्यांना माझं. हा
हाच विचार करून तर मी त्याचे आमंत्रण स्वीकारले. आता आता संधी मिळाली आपल्या उपकारांची परतफेड करण्याची.
आ? पण आचार्य कसं कराल तुम्ही? खूप हुशार आहे तो.
जेव्हा मी दानात ती सोन्याची वस्तू मागेल जी त्याच्या आईला आवडत होती आणि नाही दिली तर श्राद्धाचं दान न घेताच मी माझ्या मंडळींसोबत परत येईल. तेव्हा पूर्ण विजयनगरमध्ये त्याचे नाक कापून ठेवेल. <laughs>
हम्म, विचार तर चांगला आहे तुमचा आचार्य, पण करता येईल असं?
अरे का नाही करू शकत? इतके बक्षिस मिळवतो, इतक्या भेटवस्तू मिळवतो, इतका दान खातो महाराजांचं, आणि आपल्या आईच्या नावावर दान द्यायला जीव निघतो त्याचा.
असा धडा शिकवेन तितका जास्त मला फायदा होणार.
आठवतं ना त्या दिवशी कसा अडवाअडवी करत होता, ज्या दिवशी आम्ही महाराजांना सांगितलं की एक सोन्याचा आंबा दानमध्ये द्या.
हम्म, आठवलं. याचा अर्थ असा आहे की तुमची पण त्याच्यासोबत घट्ट मैत्री होऊ शकते. <laughs>
<laughs> ते तर आहे. मी आपल्यासारखा चूप राहणार नाही. बघा, मी गोंधळ करीन, आरडाओरडा करील, गोंधळ करीन.
हम्म. तर मी तुम्हाला एक सोन्याचा आंबा अजून देईल महाराजांकडून.
आणि जर महाराजांच्या नजरेत त्याला खाली पाडलं, त्याला करंटा कंजूस सिद्ध केलं तर
तो तर मी दोन आंबे मिळवून देईल महाराजांकडून.
तर मग राजगुरुजी तयारी करा दोन आंब्यांची आणि बघा माझी कमाल. <laughs>
हम्म, आता येईल मजा. माझ्यावर वाईटही काही येणार नाही आणि उद्देशही पूर्ण होईल. मजा येईल. शहाणा तेनालीराम, आता बघतो तुला. हम्म.
वाचवा वाचवा, चला पळा,
वाचवा वाचवा, चला वाचवा, पळा.
लवकर वाचवा, वाचवा, पळा. <laughs> राजगुरुजी.
अरे काय झालं ब्राह्मणाचार्यजी? कुठली दुर्घटना झाली का?
हो राजगुरुजी, खूप मोठी दुर्घटना झाली. आम्हा सर्वांचे टोंगळे जळले.
अरे हे तुम्ही कुठल्या आगीत जाऊन आला? तुम्ही तर तेनालीच्या घरी जाणार होते ना?
अरे तिथेच तर आग लागली होती.
तर काय तेनालीरामचं घर जळलं?
आमचे टोंगळे तिथेच जळले.
हो हो, ते तर ठीक आहे. त्याच तर दुःख आहे ना मला की तुमचे गुडघे जळले, पण तेनालीरामचं घर जळलं ना.
नाही राजगुरुजी नाही, त्याने आम्हाला आपल्या घरी बोलवून आमचे टोंगळे जाळून टाकले.
गुडघे जाळून टाकले? कसे जाळून टाकले? तुमच्या अंगावर काय चूल पडली होती का निखारांनी भरलेली?
नाही नाही, त्याने लाल गरम सळाखींनी आमचे टोंगळे जाळले.
काय मुद्दाम जाळले? ते पण लोखंडाच्या सळाखीने? पण का?
म्हणतो जसं महाराजांच्या आईला शांती मिळाली सोन्याचे आंबे देऊन, त्याचप्रमाणे माझ्या आईला पण शांती मिळेल आमचे टोंगळे जाळल्यानंतर.
तर माझी शंका खरी निघाली.
कोणती शंका?
जेव्हा महाराजांनी मला सगळे विधी आणि प्रबंध करण्याची जबाबदारी दिली, तेव्हा त्याने ज्या प्रकारे माझ्याकडे बघितलं होतं, मला तेव्हाच वाटलं होतं की त्याच्या डोक्यात काहीतरी अनिष्ट करण्याचा विचार आलेला आहे.
हो, तुम्ही म्हटले होते. मी तेव्हाच समजलो होतो की त्याच्या पोटात दुखत होतं.
हम्म, पण मला हे नव्हतं माहिती की तो स्वतः एक ब्राह्मण होऊनही आपल्या बंधूंसोबत असा दृष्टता भरलेला व्यवहार करेल.
पण आता आम्ही कुठे जाऊ आपले जळलेले टोंगळे घेऊन?
अरे, महाराजांकडे जा आणि तक्रार करा.
हो, हे ठीक राहील. महाराजांकडेच त्याची तक्रार करू आता.
बस, तक्रार? अरे, तुम्ही त्याला दंड द्या, दंड. महाराजांना सांगू, हे जे त्याने केलंय हे ब्रह्महत्ये इतकं पाप आहे. महाराजांना म्हणा त्याला कारागारात टाका, कारागारात.
आम्ही त्यांना सांगू की तेनालीरामला कठीणात कठीण शिक्षा द्यावी.
ठीक आहे, आम्ही आत्ताच महाराजांकडे जातो.
काही सांगायची गरज नाही, माहीत आहे महाराजांनी मला बोलवलंय, हो ना? हेही माहिती आहे की का बोलवलंय. चला, येतो मी.
तेनालीराम, तुझी ही हिंमत की तू या ब्राह्मणांसोबत असं वागणार? या ब्राह्मणांना आपल्या घरी बोलवून तू यांच्या गुडघ्यांना लाल लाल सळाख्यांनी भाजलंस.
महाराज, मी तर तेच केलं जे यांनी म्हटलं.
यांनी सांगितलं? काय बोलले हे?
महाराज, तुम्हाला आठवत असेल, जेव्हा तुमच्या स्वप्नात तुमच्या मातोश्री आल्या होत्या तेव्हा यांनीच म्हटलं होतं की त्यांच्या आत्म्यास शांती मिळण्याकरता ते दान करा ज्याची त्यांना इच्छा होती, त्यानेच त्यांना शांती मिळेल. तर तुम्ही त्यांना सोन्याचे आंबे दिले तुमच्या मातोश्रीच्या श्राद्धावर.
हो, तर मग?
महाराज, आज माझ्या आईचं पण श्राद्ध होतं आणि माझ्या आईचे गुडघे खूप दुखायचे आणि की जर सळाखीने त्यांच्या गुडघ्यांना चटके दिले तर त्यांना खूप छान वाटेन. आणि म्हणून श्राद्धाच्या दिवशी मी माझ्या आईच्या शांतीसाठी यांच्या गुडघ्यांना चटके दिले महाराज. महाराज, हे लोक तुमच्या मातोश्रीच्या शांतीसाठी सोन्याचे आंबे घेण्याचा अधिकार ठेवतात, तर यांना यांना माझ्या आईच्या शांतीसाठी लोखंडाचे गरम सळाखी पण सहन करायला हव्यात महाराज.
ठीक आहे, याबद्दल आम्ही उद्या बोलू.
मला माहीत होतं आचार्य की तो तुम्हाला मूर्ख नक्कीच बनवेन. <laughs> म्हणून तर मी दोन सोन्याचे आंबे देण्याचं वचन दिलं होतं. मला माहीत होतं की तेनालीरामला मूर्ख बनवणं सोपं नाहीये, पण एक दिवस एक दिवस मी त्याला असा धडा शिकवेन, असा धडा शिकवेन, असा धडा शिकवेन की असं करण्याच्या आधी तो लक्षात ठेवेन. पण मला एक फायदा तर झाला ना. हे सगळे ब्राह्मण तेनालीचे कट्टर दुश्मन तर झाले. जितके जास्त त्याचे शत्रू तितका जास्त मला फायदा होणार आणि मग मी घेईल फायदा आणि त्या शहाण्याला धडा शिकवूनच राहील. हम्म.
लोबा हे मोठं बानगड, लोबा हे मोठं बानगड, लोकान के रे गला गा बाघा, माझ्या जारात फसला. अरे हो हो लोबा हे मोठं भानगड. अरे हो, अरे हो, लोभ हे मोठं भानगड. तेनालीच चाललो आहे गोला, बनामवेल अपना कार दी केला. लोभ हे मोठं भानगड. पाहत फसला सलाल जकलू भाज्या मोहात पडला माझ्या जाळ्यात. भाज्या मोहात पडला माझ्या जाळ्यात. तेनालीच चाललो बाहे गोल.